नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनासाठी अजून एक नवीन अपडेट आलं आहे की वेबसाईटवर फॉर्म भरणाऱ्यांसाठी ओ टी पीची गरज नाही. तर नेमकं काय आहे ते पाहूयात पुढे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अजून फॉर्म भरणे सुरू आहेत. वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरताना काही अडचणींचा सामना करावा लागतो. त्यात मुख्य म्हणजे ओ टी पीचा प्रॉब्लेम येत होता. यामध्ये इनव्हॅलिड ओ टी पी असा प्रॉब्लेम वारंवार येत होता. तर यावर सोल्युशन काढण्यासाठी वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरताना आता मोठा बदल करण्यात आला आहे. तर त्यात आता ओ टी पीची गरज भासणार नाही. म्हणजे वेबसाईटवरती ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जाल तर फॉर्म भरण्याची पद्धत सगळी सेमच आहे. फक्त सुरुवातीला आधार नंबर जिथे टाकत होता तर तिथे आधार नंबर टाकून ओ टी पी सेंड करत होतो. तर त्याऐवजी आधार नंबर टाकून व्हॅलिड आधार नावाचा ऑप्शन आहे, तर तो व्हॅलिडेट करायचा आणि कॅप्चा टाकायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दिसणार आहे तिथे आधार नंबर, कॅप्चा, व्हॅलिडेट आधार. त्यानंतर पुढे तुम्हाला फॉर्म भरताना इन्फॉर्मेशन तुमची आपोआप अपडेट होत होती, कारण आधार नंबर तुम्ही तिथे टाकलेला होता. परंतु आता तसं होणार नाही आहे. तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन जी आहे ती टाईप करायची आहे आणि ती इंग्रजीमध्ये टाईप करायची आहे. तर अशा पद्धतीने ऑनलाईन वेबसाईटवरती फॉर्म भरताना चेंज करण्यात आलेला आहे. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, कारण ह्या योजनेसाठीचे ऑनलाईन फॉर्म भरणे अजूनही चालू आहेत. ज्यांनी फॉर्म भरलेले नाही आहेत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.